अकोला शहरातील तापडिया नगरातील मोहन भाजी भंडार चौकात एका नशेधुंद तरुणाने रस्त्यावर गोंधळ घालून तीन ते चार दुकानांची तोडफोड केली. फावड्याने लोकांवर हल्ला करत परिसरात भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. अकोला शहरातील तापडिया नगर येथील मोहन भाजी भंडार चौकात गुरुवारी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान याच ठिकाणी राहणाऱ्या एका नशेच्या आहारी गेलेला तरुण अक्षरशः हैदोस घालताना दिसला. मोहन भाजी भंडाराजवळ या तरुणाने अचानक तीन ते चार दुकानांची तोडफोड सुरू केली आणि फावड्याच्या सारख्या धारदार हत्याराने लोकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या अचानक घडलेल्या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेदरम्यान काही दुकानदारांनी घाबरून आपली दुकाने बंद करून पळ काढला, तर काहींनी धैर्य दाखवून पुढे येऊन विरोध करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणाची माहिती मिळताच रामदासपेठ पोलीस ठाण्याचे ठाणेदार शिरीष खंडारे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आरोपी याच ठिकाणी राहणाऱ्या कल्लू तिवारी नामक हैदोस घालणाऱ्या आरोपीला ताब्यात घेतले. दरम्यान परिसरातील नागरिक व व्यापाऱ्यांनी अशा नशेखोर गुंडांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून अधिक तपास सुरू केला असून आरोपीने याआधीही असे प्रकार केले आहेत का याचा शोध घेतला जात आहे. स्थानिक प्रशासन व पोलिसांकडून सतर्कता वाढवण्याचे आश्वासन देण्यात आले आहे.
यहाँ पे कल्लू तिवारी करके लड़का रहता, उन्होंने आज दारू गांजा पी के दुकाना फोड़ डाले और जानलेवा हमला भी हुआ था, उसमें बच गए।
हाँ.
वो फावड़ा आया था आज तिवारी।
अच्छा, कौन?
कल्लू तिवारी नाम का इधर एक लड़का रहता, उसने यहाँ पे सब जब दुकान जबरदस्ती बंद करा और मेरे भाई अंदर काम कर रहे थे, उनके ऊपर भी आंग पे हाथ हाथ उठाया, हाथ वगैरह उठाया, उनको मारा भी और हम दुकान नहीं बंद कर रहे थे, पूरी तोड़फाड़ करा उसने। ये हमारा पूरा काउंटर फोड़ डाला, वो अलमारी के कांच फोड़ डाला, पूरा फावड़े से सबको धमकी दे रहा था। भैया के भी आंग पे गया दो तीन बार।